हक्काचे व्यासपीठ गावची खबर न्यूज श्री शिव छत्रपती विद्यालयात वृक्षारोपण आणि विद्यार्थ्यांना दप्तरे आणि वया वाटप भाजपचे तालुका अध्यक्ष सनी यादव यांचा स्तुत्य उपक्रम ग्रामीण भागातील विद्यार्थ्यांना शिक्षण घेताना हातभार लागावा या उदात्त हेतून भाजपचे तालुका अध्यक्ष सनी यादव गेल्या बारा वर्षापासून देवनावे गावातील श्री शिवछत्रपती विद्यालयात वया वाटप करतात यावर्षीही भारतीय जनता पार्टी खालापूर पक्ष व कैलासवासी रोहित कडव फाउंडेशन यांच्या माध्यमातून जिल्हाध्यक्ष अविनाश कोळी यांच्या उपस्थितीत शाळेच्या पटांगणात वृक्षारोपण दहावी बारावीतील गुणवंत विद्यार्थ्यांचा सन्मान तसेच जवळपास पाचशे विद्यार्थ्यांना दप्तरे आणि वया अन्य, अन्य शैक्षणिक साहित्याचा वाटप सोहळा मंगळवार दिनांक आठ जुलै रोजी संपन्न झाला कोणतीही निवडणूक डोळ्यासमोर ठेवून मदत करत नसल्याचं यादव यांनी कार्यक्रम प्रसंगी बोलताना व्यक्त केलाय रा वर्ष शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम आम्ही या ठिकाणी घेत असतो परिसरातील ज्या शाळा आहेत या शाळांमध्ये खेड खेड्यापाड्यातून विद्यार्थी येत असतात गरीब गरजू विद्यार्थी असतात त्यांच्याकडे कुठेतरी कॉन्व्हेंटला इंग्लिश मिडीयमला जाण्याची ऐपत नसते त्यामुळे काही जे पालक असतात ते आपल्या मुलांना या ठिकाणी पाठवत असतात तर अशा गरज गरीब गरजू विद्यार्थ्यांपर्यंत आपली काहीतरी मदत पोहोचावी या भावनेतून आम्ही हा या ठिकाणी शालेय साहित्य वाटपाचा कार्यक्रम नेहमी घेत असतो एवढीच आमची या मागची भावना आहे पर्यंत आपण या ठिकाणी पाचशेच्या आसपास आपण विद्यार्थी या ठिकाणी कवर केलेले आहेत त्यांना आपण या ठिकाणी शालेय साहित्य के वाटप केलेलं आहे यापुढे देखील आपण आम्ही असे उत्तर रायगड जिल्हा अध्यक्ष अविनाश कोळी सरचिटणीस दीपक बहेरे संपर्क प्रमुख प्रलाद केनी जिल्हा उपाध्यक्ष विठ्ठल मोरे आध्यात्मिक आघाडी जिल्हा संयोजक काशीनाथ पारठे युवा मोर्चा विधानसभा अध्यक्ष प्रसाद पाटील सरचिटणीस रवींद्र पाटील युवा मोर्चा तालुका अध्यक्ष नागेश पाटील महिला मोर्चा अध्यक्ष सुजाता दळवी वाहतूक सेल अध्यक्ष हरीभऊ जाधव चिटणीस विकास रसाळ उपाध्यक्ष संजय देशमुख उद्योग आघाडी अध्यक्ष मोरे शिरावली ग्रामपंचायत सदस्य संदीप मोरे विभाग अध्यक्ष भरत महाडिक विशाल लोते महेश कडू ज्ञानेश्वर पारंगे लवेश करणूक दत्ता पाटील अभिषेक कदम सुरेश सक्पाळ शालेय समितीचे अध्यक्ष भास्कर लांडगे उपमुख्याध्यापक के पी चौधरी आदी प्रमुखांसह भाजपचे कार्यकर्ते व मोठ्या संख्येने विद्यार्थी पालक शिक्षक शिक्षकेतर कर्मचारी उपस्थित होते कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी कैलासवासी रोहित कडो फाउंडेशनचे राहुल कडो भाजपा देवनावे बूथ फाउंडेशन अध्यक्ष सुजल नडावडे दहिवरी बूथ अध्यक्ष रोहित म्हात्रे आदी प्रमुखांचा अन्य कैलासवासी रोहित कडो फाउंडेशनच्या सभास सभासदांनी व भाजप कार्यकर्त्यांनी मेहनत घेतली सांगितलं की गेली बारा तेरा वर्ष मधलं कोविडचं एक वर्ष सोडलं तर सातत्याने हा उपक्रम जो आहे हा सातत्याने सुरू आहे आणि त्याच्या पाठीमागची भूमिका भावना जी काय आहे ती सनी यादव यांनी आणि अशाच पद्धतीचं काम जस आजचा कार्यक्रम जो आहे की वया वाटप आणि गुणवंतचा संस्कार त्याच पद्धतीने वर्षभर वेगवेगळ्या प्रकारचे कार्यक्रम आणि उपक्रम म्हणून सनी यादव आणि त्याचे सर्व सहकारी हे करत असतात आणि त्याच्यामुळे ज्या वेळेला भारतीय जनता पार्टीच वेगवेगळे तालुक्याचा दर्जा असलेले मंडलांची निर्मिती केली पूर्ण देशभरामध्ये अशा याच्यामध्ये जेव्हा खालापूर तालुक्यातले कर्जत विधानसभेतला भाग आणि उरण विधानसभेतला भाग असे दोन आमचे मंडल झाली तालुका ज्याला दर्जा आहे आणि दोन मंडलांचा दर्जा झाल्यानंतर सलापूर पूर्व मंडळाचा अध्यक्ष म्हणून आम्ही सनी यादव आणि आधी काम करतच होता पण त्याच्यानंतर इतर अनेक पदाधिकाऱ्यांचे सगळ्या सहकार्य मिळाल्यानंतर त्या कार्यक्रमाला त्या उपक्रमांना गती आली आणि गेल्या वर्षभरात एवढे कार्यक्रम झाले आधीच आपल्या सगळ्यांना माहिती आहे इथे भारतीय जनता पार्टीचे कार्यकर्तेही आहेत इथं चिंतकही आहेत भारतीय जनता पार्टी हा सातत्याने वेगवेगळे कार्यक्रम आणि उपक्रम हे देत असत आणि